नमस्कार, मी सुजाता. Sai Cakes या चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहा, आज मागच्या आठवड्यातील आलेले जे cake आहेत त्यांचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पहा, इथे क्रिसमस नाताळच्या निमित्ताने पावशेरचा cake बनवलेला आहे. तसेच आणि त्यानंतर अर्धा किलोचा हा पायनॅपल फ्लेवर, 1.5 किलोमध्ये हा स्पायडरमॅनचा 2 टियर cake बनवलेला आहे. पुढे आहे हा पिनाटा cake, हा सरप्राईज cake होता. आणि त्यानंतर जो साईडला आहे नथीचा थीम cake, तो देखील कस्टमरला त्यांना सरप्राईज द्यायचा होता, म्हणून अशा पद्धतीने मी तो बॉम्बमध्ये अरेंज करून दिला होता. आपण त्याला बॉम्ब cake किंवा सरप्राईज cake असे देखील म्हणू शकतो. ही नथ क्रीमनेच मी काढली होती. पहा, अशा पद्धतीने हा अर्धा किलोचा कुल्फी फालुदा cake होता. त्यानंतर हा मॅरेज ॲनिव्हर्सरीचा cake आहे हार्ट शेपमध्ये, हा देखील अर्धा किलोचा आहे. आणि पहा, यावरती अशा प्रकारे मी 3 प्रकारचे फ्लावर्स काढून या केकचं डेकोरेशन केलं होतं. पिंक आणि व्हाईट असं कलर कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा देखील अर्धा किलोचा cake आहे. याचं अगदी सिंपल असं डेकोरेशन मी इथे केलं होतं. त्यानंतर जी पुढची डिझाईन आहे ती कस्टमरच्या चॉईसनेच ही डिझाईन सिलेक्ट केली होती आणि त्यानुसार हा cake बनवलेला होता. हा पायनॅपल फ्लेवरचा अर्धा किलोचा cake होता. पहा, अशा पद्धतीने R11 या नोझलने ही फ्लावर काढलेली होती. त्यानंतर हा देखील मॅरेज ॲनिव्हर्सरीचा cake होता आणि हा अर्धा किलोचा cake आहे. पहा, या पद्धतीने येल्लो, पर्पल आणि व्हाईट अशा कलर कॉम्बिनेशनने हा cake बनवलेला आहे. आणि वरती जे साईडला जे डॉट दिलेले आहेत ते न्यूट्रल जेलचे आहेत. त्यामध्ये अगदी थोडासा पर्पल कलर टाकून अशा पद्धतीने डेकोरेशन पूर्ण केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला या ऑर्डर आल्या होत्या 3. 1 किलोचा 2 टियरमध्ये बनवला होता आणि हा एक किलोचा आहे. हा देखील मॅरेज ॲनिव्हर्सरीचा cake आहे. यावरती देखील फुलांचं अगदी वेगळं असं डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर अर्धा किलोचा गाडी cake बनवला होता त्यामध्ये.
त्यानंतर या 31ला या दोन ऑर्डर आल्या होत्या. या दोन्ही देखील 1-1 किलोच्या ऑर्डर होत्या. हा पायनॅपल फ्लेवरचा पेपर डॉलचा cake बनवलेला होता आणि त्यानंतर दुसरी थीम होती ती म्हणजे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये JCB theme cake. पहा, अशा पद्धतीने फॉन्डंटच्या साह्याने हा cake मी बनवलेला होता. ही डिझाईन देखील कस्टमरनेच चॉईस केली होती. माझ्या या केकचे डेकोरेशन तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या सर्व केकचे डेकोरेशन तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह तसेच अगदी नवीन अशा डेकोरेशनसह Sai cakes या चॅनलवरती. तोपर्यंत आपणा सर्वांच्या मनापासून आभार. धन्यवाद.